नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमधले तुमचं अनेकदा स्वागत करतो. आपण ज्या रोजच्या भाज्या खातो, म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये ज्या भाज्या मिळतात, मेथी, शेपू, पालक मिळते, म्हणजे ह्या पैसे देऊन लगेच भाज्या मिळतात. पण ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्यांना एकतर कीटकनाशक मारलेलं असतं, बुरशीनाशक मारलेलं असतं, किंवा फास्ट वाढ होण्यासाठी कुठलं तर टॉनिक मारलेलं असतं, काही करतात ते. कारण आजचा शेतकरी फार धावपळीच्या जगात असल्यामुळं त्यांना कमीत कमी वेळात जास्त पीक काढून मार्केटला पोचवायचं असतं आणि पैसे मिळवायचे असतात. त्याशिवाय शेतकऱ्याला इलाज नाही आहे. पण ज्या रानभाज्या आहेत ह्या रानभाज्यांना कसं आहे, कुठलंही कीटकनाशक नाही, कुठलंही बुरशीनाशक नाही आहे, कुठलंही वाढीचं हे नाही आहे. पाऊस पडला की ह्या भाज्या आपल्याला संपूर्ण निसर्गात मिळतात. पण कसं आहे, रोजच्या भाज्या खाऊन आपण किती तंदुरुस्त आहोत ह्याच्यापेक्षा रानभाज्या खाऊन आपण चांगलं तंदुरुस्त राहू शकतो. आज आपण बघणार आहे सराटा ही रान वनस्पती आणि ही रानभाजी आहे. सरासरी ही पावसाळ्यात जून जुलैनंतर लगेच चांगली येते आणि ही माळ रानावर जी उगवते ती आपल्याला जास्ती प्रमाणात उपलब्ध होत नाही. मी तुम्हाला सराट्याची भाजी दाखवतो. ही पहा, ही पिवळ्या फुलाचा सराटा आहे. याचं काय करायचं आहे, कवळे कवळे शेंडे असतात फुलाची, ती शेंडे मोडून घ्यायचे. ह्याला फळंसुद्धा येतात कवळी कवळी. आता हे कवळं फळ आहे, ह्याला काटा पण असतात, पण ही कवळं असल्यामुळं हे आपल्याला टोचत नाही. ह्याच्या सकट आपल्याला भाजी करून खायचं आहे. हे बघा, पण निबार फळ घ्यायचं नाही, त्याला काटा जरा जास्त असतात. आपल्याला कवळे कवळे शेंड मोडून घ्यायचे आहेत.
ही जी भाजी आहे मित्रांनो, ही कंबरदुखीसाठी एक नंबर भाजी आहे. महिला डिलिव्हरी झाल्यानंतर क काही वर्षानंतर कंबर धरधरत नाही किंवा कंबर दुखते, वाकताना थोडं काम केलं ना की लगेच कंबर दुखते. त्यासाठी ह्याची भाजी वर्षात एक दोन तीन वेळा तुम्ही खाल्ला तर लई चांगली आहे. अनेक त्याचा दुसरा फायदा म्हणजे ह्याची जी निबार फळं असतात ती गोळा करायची, त्याला काटा असतात, त्याला चेचायचं, त्यात धनं तेवढ्याच प्रमाणात आणि तेवढ्याच प्रमाणात खडीसाखर ही घालायची आणि कुटून मिक्सरला लावून पावडर करून ठेवा. ज्या वेळेला तुम्हाला मुळव्याध होईल त्यावेळेला रोज सकाळी उपाशीपोटी एक चमचा पाण्यात घालून प्यायचा आहे. त्यानं मुळव्याधसुद्धा त्रास व्हायला बरेच त्रास कमी व्हायला बराच आधार मिळतो. तर ह्या रानभाज्या तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा. समजा ह्याची क्वांटिटी जर तुम्हाला जास्ती नाही मिळाली, कुठं जरी एक डाळा मिळाला तर आणा, रोजच्या भाजीत घाला, खावा, खरं खावा. आणि माळ रानात ह्या जरा कलेक्शन कमी होतं, तर एखाद्या बांधावर जर एखादं झुडूप असलं सराट्याचं तर चांगलं वाढतं ते आणि त्यात भाजी भरपूर निघते. तळ्याच्या काठाला गाळ पडलेला असला तर तिथे एखादं का सराट्याचं बीज जाऊन पडलेलं असलं तर ते चांगलं वाढतं, कमी गुडघाभर मोठं येतं, असं दोन अडीच फुटापर्यंत असं मोठं वाढतं. त्याला भरपूर पाला आणि चांगला पाला निघतो, त्यामुळं भाजी त्याची भरपूर प्रमाणात आपल्याला खायला मिळते. आणि माळावर तसे त्याला जास्त म्हणजे खाली मुळाला वाढ नसल्यामुळं वरच्यासुद्धा फांद्या कमी मिळतात त्याला, त्यामुळे ही भाजी जरा माळावर कमी उगवते जास्त, पण क्वांटिटी आपल्याला खाण्यासाठी मिळत नाही. बांधावर काळ्या रानात कुठं जर मिळाला ढाळा तर चांगला, त्याची भाजीची क्वांटिटी जास्त मिळते. आणि तुम्ही हिची भाजी जरूर खावा आणि कंबरदुखीपासनं आपली सुटका करून घ्या. वर्षातून दोन वेळा तर ह्या भाजीचं जरूर सेवन करा, आपले तब्येती सांभाळा. आणि ह्या रानभाज्या खाल्ल्यामुळं माणूस तंदुरुस्त राहतोच. रोजच्या भाज्या खाण्यापेक्षा एकदा तरी ही रानभाजी खात जा, आपल्या तब्येतीसाठी अतिउत्तम आहे. आणि कसं आहे, आपण प्रत्येक रविवारी काय नियोजन करतो, चिकन आणा, मटण आणा, नॉनव्हेज खावा, हे तुमच्या डोक्यात सारखं चालू असतं. त्याच्यापेक्षा असा एक नियम करा, रविवाराला सुट्टी आहे, चिकन मटन ह्याचं जे नियोजन न करता तुम्ही सरळ एक दिवस आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एक काठी घ्या, पाण्याची बाटली घ्या, दोन भाकरी बांधून घ्या आणि सरळ डोंगरात निघून जा. जेवढ्या जेवढ्या मी रानभाज्या सांगतोय तेवढ्या सगळ्या गोळा करा, आठवडाभर खावा आणि तंदुरुस्त राहा. रानभाजीविषयी भरपूर माहिती आहे माझ्याकडं, तर तुम्ही रानभाज्या खा आणि आपली तब्येत सांभाळा आणि लाईफलाईन जगा. नमस्कार मित्रांनो.